बाकीच्या लोकांना पण द्यायला खाली घे. मॅडम, एक HR कंपनीने जाहिरात दिलेली आहे, काय सांगा? त्यामध्ये मराठी पीपल not allowed आहे.
नाही, मला असं वाटतं ज्यावेळेला एखादी जाहिरात येते आणि तीही विशेषतः सुरत बेस कंपनीकडून येते आणि Marathi people are not allowed असं सांगितलं जातं किंवा महाराष्ट्रातल्याच एखाद्या माणसाला महाराष्ट्रातच Marathi people are not allowed in this society असे बोर्ड लावले जातात, त्यावेळेला यावर प्रश्न जास्त मराठीचा गवगवा करणाऱ्या इंजिनवाल्या दादांना विचारले पाहिजे. कारण 370चा मुद्दा करून कोकणात जाऊन मतं मागणाऱ्यांनी 370च्या मुद्द्यावर काश्मीरमध्ये जाऊन प्रचार करावा, पण महाराष्ट्रात मराठी माणसाचे काय हाल होत आहेत, मराठी माणसांचे रोजगार कसे जात आहेत, यावर मराठीच्या अस्मितांचं राजकारण करणारे लोक कधी तोंड उघडणार आहेत हा खरा प्रश्न आहे. <laughs> कौतुक करणं भाग आहे. शिंदे साहेबांच्या सोबत सगळेच गेलेले, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची भीती आहे. निश्चितपणे आमच्यासाठीचं राज्यभरातलं वातावरण अतिशय चांगलं आहे, परंतु हेही तितकंच खरं की आत्ता आम्ही 3+1 जरी झालो तरी आम्ही जिंकणारे असू, पण त्यांना जिंकण्यासाठी त्यांच्यासोबत जे त्यांनी 14-15 नेलेत त्या 15पेक्षा किमान एक तरी जास्त असेल तर ते जिंकतील. पण 15मधले 5 जागा तरी ज्या काही 14-15 लढत आहेत त्यातल्या 5-4 जरी जागा त्यांना टिकवता येतात का ह्याचं आधी त्यांनी बघावं. बाकी शेरोशायऱ्या, कविता, श्लोक, अभंग, पोवाडे, गवळणी ह्या सगळ्या गोष्टी इलेक्शन जिंकण्यासाठी कामाला येत नाहीत. इलेक्शन जिंकण्यासाठी तुम्ही केलेले कामं आणि त्या कामांचा पाढाच कामाला येतो. कुणाबद्दलचं?
उद्धव साहेबांवरती.
सत्तेत जर तुम्ही असतात पुन्हा तर तुम्ही
<laughs> नाही, ठीक आहे. हे बघा, आमच्या गावाकडे एक म्हण आहे दादा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. त्याच्यामुळे आता ते त्यांची टाळी वाजवत असतील तर काय हरकत आहे, आपण टाळ्या ऐकूया, हरकत नाही.
तर पुन्हा एकदा निवडणूक आली की कंबोज हे निवडणुकीच्या आलेले आहेत, गौप्यस्फोट करणार आहेत, काय सांगाल?
नाही, मला अशा काही बालिश वक्तव्यांवर फार बोलावंसं वाटत नाही. ज्या पद्धतीने 2 टप्प्यांमधल्या मतदानाच्या एकूण निरीक्षणं आणि विश्लेषणं येत आहेत त्यावरून भाजपाच्या हे पक्कं लक्षात आलं की महाराष्ट्रातली निवडणूक त्यांच्या हातातनं पूर्णतः निसटलेली आहे. त्यामुळे भाजपचा प्रत्येक माणूस अगदी मोदीजींपासून ते त्यांच्या ब्रिगेडमधले हे जे कंबोज, राणे वगैरे जे लोक आहेत यांच्यापर्यंत अशी बेताल वक्तव्य होत राहत आहेत. ज्या पद्धतीने मोदी म्हणाले की माझे आणि उद्धवजींचे संबंध चांगले आहेत किंवा त्यांच्यासाठी रस्ते रिकामे आहेत वगैरे वगैरे, जर असं असतं तर मग उद्धव साहेबांच्या आजारपणाच्या काळामध्ये मोदीजींनी त्यांचे एवढे चांगले मित्र उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांना सत्तापाटावरून खाली खेचण्यासाठी एवढं मोठं षडयंत्र रचलं असतं का? त्यामुळे आत्ता फक्त आणि फक्त उद्धव साहेबांचं गुडविल शेअर करण्यासाठी आणि लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी जर काही वक्तव्य केली जात असतील तर त्याला काही अर्थ नाही आणि कंबोजसारख्यांच्या बालिश वक्तव्यांवर तर न बोललेलं बरं.